हे गाईज, एकदा तुमचं DSP blogging चॅनलवर तुमचं एकदम मनापासून स्वागत आहे. तर हा मित्रांनो, उद्या आपल्या घरी गणपती बसतील आणि आज गणपतीची तयारी चालू आहे, कारण आज आपल्या घरी गणपतीचं आगमन होईल, तर त्यासाठी जोरदार चालू आहे. कारण मम्मीची पण धावपळ खूप चालू आहे आणि सकाळपासून आम्ही इथे तिथे आहोत. म्हणजे आज गणपतीची फुल आगमनाची तयारी चालू आहे, तर तुम्हाला दाखवते ब्लॉगमध्ये. तर तुम्ही शेवटपर्यंत या ब्लॉगमध्ये राहा आणि कोणी माझा यूट्यूब चॅनल नवीन चॅनल बघत असेल प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तुम्हाला दाखवतो. बघू शकता मम्मी किचनमध्ये आहे आणि मम्मीची तयारी जोरदार चालू आहे. मम्मीने हा रवा भाजून घेतला आहे तुपामध्ये आणि उद्या नैवेद्य लागणार आहे म्हणून मम्मीने हे मूग पण बाफवले आहेत, हे बघा. आणि हे रवा दोन दोन लाडू होते, रवाचा लाडू पण आहे आणि मुगाचे लाडू पण आहेत. तर उद्यासाठी आज मम्मी तयारी करते, फुल तयारी आहे. आणि काल सामान आणलं घरी, फ्लावर, कोबी, मिरची आणि उद्यासाठी हे नारळ पण आहेत. आणि हे बघा तयारी उद्याची. हे राजकीड आहे, तुळशीपत्र आणि हे बघा ध्रुव. ते डेकोरेशन पण झालं आपलं, अजून थोडंसं डेकोरेशन करायचं बाकी आहे. आणि हे रिंग लाईटमुळे ना अजून डेकोरेशनला ना अजून डेकोरेशन कडक दिसतो. हे बघा रिंग लाईटमुळे अजून तरी आपलं अर्ध डेकोरेशन करायचं आहे. हे बघा मम्मी केडी पण घ्यायला जायचे ना,
केली.
केडी आणि गणपती. पहिले केडी आणू, नंतर गणपती घ्यायला जाऊ.
आधी जा, थांबू नका.
त्यासाठी लागणारे गंठी आहे ते. आणि अजून लाईट लावायचे बाकी आहेत अजून. हे बघा अजून नाव पण लावायचं आहे गणपतीचं, हे बघा. आणि नक्की मला कमेंट करून मध्ये सांगा की आमचं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटतं ते.
गणपतीला यायचं आमच्या घरी.
आता मम्मी काहीतरी आता बोलणार आहे, लवकर बोल.
गणपतीला यायचं असं.
तर मम्मीने आपलं यूट्यूब आमंत्रण दिलं आहे, कारण उद्या गणपती आहे, तर नक्की या उद्या गणपतीला. तर चला बघू वाजले किती आता, 5 वाजता जाऊ, केळी वगैरे घेऊन येऊ दारात, मग लावू.
4:45.
कारण तोरण पण लावायचे ना मी, तोरण पण लावायचे अजून बाहेर, थोडंसं काम बाकी आहे. आणि बघा मनी म्याव काय काय काय. सकाळी मार्केटला गर्दी पण होती आणि आम्ही मम्मी आणि मी गेलो होतो बाजारात. तर तिथून ध्रुव, बेल, तुळशीपत्र, अजून फुलं, केळवा, अजून राजाकेळा, अजून कोणतं का ध्रुव, भरपूर सामान आणलं. अजून तरी थोडं अजून थोडं सामान आणायचं बाकी आहे. तर चला आपल्याला आपण केळी घेऊन येऊया, दारात लावू, तोरण पण लावायचं ना, मग जाऊया गणपती घ्यायला.
सो मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे आपण इथूनच केळे घेतो, बघू शकता तुम्ही. गणपती बाप्पा
बोलो.
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
मोरया.
जोराने बोला, जोराने बोला तुम्ही त्याच्यामध्ये.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती नट्टूवरती.
मोरया. मोरया.
ए
लवकर या.
दुसरं नट्टू नट्टू.
नट्टूच नाला.
हे पोरं सारखी उभी राहा, पोरांना गेले सारखी उभी राहा, सारखं उभं राहा तुम्ही.
तू खाली बसूनच करा, दिसत नाही व्यवस्थित.
थांब ना.
जगदांचे केसूच कापायला पहिले ते. गणपती बाप्पा.
पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बोलल्यानंतर पुढच्या वर्षी लवकर येईल.
पुढच्या वर्षी.
सो मित्रांनो, आपल्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि बघू शकता मम्मीचं पण झालेलं आहे पूजा वगैरे. फक्त आपल्याला एक अजून दुसरी मूर्ती घ्यायला जायची आहे घरी. अजून आपल्या एक मोठी मूर्ती आणायची आहे. छोटी मूर्ती आणली आपण आता. बाईकवरच आणतो डायरेक्ट आम्ही.
ही बघ.
चला आपण डायरेक्ट आता मोठी मूर्ती आणूया.
श्रियाला येईल तेव्हा या परत.
हे गोलूला.
दुसऱ्या येतील तेव्हा परत ये, हा.
तर मित्रांनो, जस्ट आम्ही गणपती घेऊन आलो, कारण भरपूर उशीर झाला. आणि कारण उशीर का झाला, कारण दरवर्षीचं नाटक असतो, कारण आम्हाला पाठ कमी पडतो दरवर्षी. आणि नशीब बाऊच्या मंडळातून आम्हाला पाठ भेटला. आणि खरं सांगू ना मित्रांनो, मूर्ती आहे ना ते एक नंबर, दरवर्षी फिनिशिंग चांगली असते मूर्तीचा. आणि दरवर्षी म्हणजे कसं का की आपण जसं सांगतो तसं ती मूर्ती बनवून देतात ते आपल्याला. आणि मी 9वी 10वीला असताना तिकडे काम करायचो कारखान्यामध्ये, तर काम करायचो ना मी, कारण मी नवस घेतलं होतं.
हं.
कारण मला बरं जेव्हा मी आजारी पडलो ना तर मी नवस घेतलं होतं, कारण मी तेव्हा ॲडमिट होतो, नायरला ॲडमिट होतो तेव्हा. तर गणपतीपाशी मूर्ती दवाखान्यात मूर्ती होती, तेव्हा मी नवस घेतलं होता की मी बरा झाला का तुझ्या कारखान्यात येईल काम करायला. मग जसं नववी आणि 10वीला तिथे काम करायला जायचो ना, तेव्हा मला त्याची सवय पडली जाण्याची. आणि मग तेव्हा मी कॉलेजला जसं मी सोडून दिलं मग. आणि मग तेव्हापासून आमची म्हणजे आमचं घर म्हणजे आम्ही असं की आम्ही असं म्हणालो की आमचे ते घरचेच आहेत, की आम्ही घरच्यासारखेच आम्ही त्यांच्याशी वागतोय ना मी.
आणि दरवर्षी आम्ही तिथूनचीच मूर्ती घेतो आणि फिनिशिंग पण चांगली असते. न तुम्ही पण बोलत असेल की त्यांचं प्रमोशन करत आहे, त्यांचं बिलकुल प्रमोशन नाही करत आहे. आणि लुक पण चांगला वाटतो देखणे, म्हणजे डोळे पण असे वाटतात की रिअलमध्ये असे वाटतात आणि फिनिशिंग पण चांगली असते त्यांची दरवर्षी. आणि लांबून लांबून त्यांना ऑर्डर येतात, कारण त्यांनी यावेळेस मला बोलवलं होतं की प्रज्योत तू ये. मीच बोलत होतो की आपण भाऊ आपण एक दिवस आपण मूर्तीची आपण व्हिडिओ काढूया, म्हणजे ब्लॉग बनवूया. आणि मी पण यावेळेस आजारी पडलो, 20 दिवस घरी बसलेलो होतो मी आणि आजारीमध्ये पूर्ण दिवस 20 दिवस आजारीमध्ये काढले मी. त्या कारणामुळे मी ब्लॉग पण शूट नाही केला यावेळेस. त्या लोक भाऊनी मला बोलवलं होतं 31 तारखेला, प्रज्योत बोलतो 31 तारखेला आणि आपण ब्लॉग बनवूया, म्हणजे ठीक आहे. तर ते पण माझं कॅन्सल झालं. आणि त्यांचं डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर आणि फोटो देतो आहे, त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. त्यांना आपलं जशी मूर्ती पाहिजे नवदुर्गेच्या गणपती, गोकुळाष्टमी, सगळ्या सगळ्या मूर्ती भेटतात त्यांच्याकडे. तर तुम्हाला डिस्क्रिप्शन देतो आणि त्यांच्या बाजूला फोटो देतो आहे, तर नक्की त्यांना कॉल करा. तर चला अजून आपली तयारी बाकी आहे आगमनाची. बाप्पा तर आले घरी, कारण उद्या तुम्हाला ब्लॉग दुसरा ब्लॉग नक्की तुम्हाला बघायला भेटेल. तर थोडीशी गणपतीची तयारी बाकी आहे, ती तयारी करून घेतो आहे, ते तुम्हाला ब्लॉगमध्ये नक्की बघायला भेटेल. आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला उद्या नक्की या दर्शनासाठी आणि जेवायला पण या.
उद्या जेवण आहे.
तेवढं आपण बघूया काय किती काम बाकी आहे. तर चला माझ्यासोबत. बघू शकता मम्मी उद्यासाठी गणपतीला हार बनवत आहे आणि मम्मीची जोरदार तयारी चालू आहे आता.
हा हा होय, ते विकास निरोप दे म्हणा.
हे बघा.
विकास निरोप दिले 100 रुपये.
आणि अजून आपल्याला म्हणजे मम्मी अजून मोदक बनवायचे तसंच ठेवलं, कारण मम्मीने आता पीठ ना रेडी ठेवलं आहे.
100 रुपये बुंदी. वाजगावला 15 बापू मला भेटायला नंतर
आणि वहिनी पण यायची बाकी, म्हणजे मम्मी आणि वहिनी एकत्र करतील ते लोक.
समजलं ना, त्याला भेटू तुम्ही.
आणि हे बघा,
मी तो काही आ वाजगावला वाजगावला
आणि बघू शकता तुम्ही गणपती बसवलाय.
लक्ष दिलंच नाही बोलते तर.
आणि काहीतरी एवढं उद्या 7 वाजता 6 वाजता ब्राह्मण येणार आहे पूजांसाठी. तर बघूया मम्मी तोपर्यंत हार बनवते. आणि बघा मम्मीने मस्त हार बनवला. मम्मी पेचेक लावून त्याला.
हा लावते पेक्षा इकडे थांबा एक मिनिट.
मित्रांनो बघू शकता आता फक्त मोदक लाडूची तयारी चालू आहे आणि ऑलमोस्ट एवढे लाडू झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. अजून बनवायचे 10 तरी बनवायचे आहेत. 21 लाडू ना? किती लाडू मम्मी? 21. मम्मी एक मोदक बनवून दाखव ना.
ते बघ, कुठं काय झोपलं बाई काय.
मम्मी आता फक्त एक लाडू बनवून दाखवेल, कारण मम्मीला थोडीशी घाई आहे. हे बघा ए बघ, झाला आता लाडू. किती झाले का मम्मी?
11.
11. अजून 11 करायचे आहेत.
त्या बाबना पोडणी गेली.
तो मित्रांनो बघू शकता लाडू रेडी आहेत मुगाचे आणि रव्याचे पण गेलेत काहीतरी. मित्रांनो, तुम्हाला आजचा हा ब्लॉग आवडला असेल छोटासा तर नक्की लाईक करा, छोटासा कमेंट करा आणि बाजूला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.